नमस्कार. नर्मदे हर, नर्मदे हर. काशी विश्वनाथ हे हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे देवस्थान आहे, ज्याला विश्वेश्वर किंवा काशीचा राजा असेही संबोधले जाते. काशी विश्वनाथ मंदिर हे वाराणसी, काशी येथे स्थित असून भगवान शिव यांना समर्पित आहे. या मंदिराचा इतिहास, धार्मिक महत्त्व आणि श्रद्धाळूंसाठी असलेले आकर्षण हे फार प्राचीन काळापासून चालत आलेले आहे. तर काशी विश्वेश्वराची आज आपण माहिती बघत आहोत आणि काशीचे महत्त्वही बघणार आहोत. तर काशी हे हिंदू धर्मातील सात पवित्र शहरांपैकी एक शहर आहे, ज्याला मोक्षनगरीचे शहर असेही म्हटले जाते आणि मानलेही जाते. इथे मृत्यू आल्यास व्यक्तीला मोक्षप्राप्ती होते. म्हणजेच काशीला अनादी व अविनाशी मानले जाते, कारण तिची स्थापना स्वयं भगवान शिव यांनी केली असल्याचे मानले जाते. तर काशी विश्वनाथ मंदिराचा इतिहास जर आपण बघितला तर काशी विश्वनाथ मंदिर हे फार पूर्वीपासून म्हणजेच पेशव्यांच्या काळामध्ये बांधले गेलेले आहे. त्यानंतर मुस्लिमांनी, इंग्रजांनी त्याच्यावरती भरपूर आक्रमण केले, मोडतोड केली. त्यामुळे त्याचा इतिहास आता आपण पुढे बघणार आहोत. काशी विश्वनाथ मंदिर हे अनेक पुराणांमध्ये सुद्धा आढळते. प्राचीन काळापासून भगवान शिवाचे हे महत्त्वाचे पीठ मानले गेले. बघा, मुस्लिमांनी आक्रमण केले आणि त्याची पुन्हा पुनर्बांधणी केली. पुन्हा अकराव्या शतकामध्ये सुद्धा गजनीसह अनेक महमूद गजनीसह अनेक आक्रमकांनी या मंदिराचा विध्वंस केला. त्यानंतर जे राजा टोडरमल होते आणि त्यांच्या मदतीने म्हणजेच अकबर ज्या काळामध्ये होते तर अकबराच्या काळामध्ये मंदिराची पुन्हा बांधणी करण्यात आली. तर औरंगजेबाच्या काळामध्ये परत मंदिर पुन्हा पाडून त्या जागी एक मुस्लिमांचं जे मशीद असतं तेही बांधण्यात आलं आहे. तर ते आजही तिथे आहेत आणि त्याला ज्ञानवापी मशीद असेही म संबोधले जाते, म्हणून त्याची ओळख आहे. तर काशीमध्ये आजही ती मशीद आहे आणि आपले जे मंदिर आहे ते पूर्ण आता दगडांनी बांधलेले आहे. आणि आता सध्याचे जर मंदिर म्हटलं तर सध्याचे जे काशी विश्वनाथ मंदिर आहे, स्वतः सतराशे ऐंशीमध्ये मराठा साम्राज्याच्या राणी अहिल्याबाई होळकर यांनी बांधले. पुन्हा पेशव्यांच्या काळामध्ये पेशव्यांनीसुद्धा ते मंदिर बांधले होते. त्या काळामध्ये त्यांनी मंदिराचा पुन्हा जीर्णोद्धार करून भक्तांसाठी एक मंदिर खुले केले आणि काशी विश्वनाथ हे मंदिर आज आपण जे बघतो आहे त्याची पुनर्निर्मिती, पुनर्बांधणी ही नरेंद्र मोदी यांनी केलेली आहे. काशी विश्वनाथ मंदिराची जर वैशिष्ट्ये म्हटले तर नंबर एक म्हणजे शिखर. मंदिराच्या मुख्य शिखरावर शुद्ध सोन्याचा मुलामा आहे. महाराजा रणजितसिंह यांच्या योगदानाने त्या मंदिराच्या मुख्य शिखरावर शुद्ध सोन्याचा मुलामा देण्यात आलेला आहे.
नंबर दोन, ज्ञानवापी विहीर. मंदिराजवळ असलेल्या ज्ञानवापी विहिरीला पवित्र असे मानले जाते. जर तुम्ही कधी काशीला जात असाल तर नक्की तिथे भेट द्या, ज्या विहिरीला ज्ञानवापी विहीर असे मानले जाते. औरंगजेबाने मंदिर पाडताना शिवलिंग ज्ञानवापी विहिरीत लपवले होते. खूप पूर्वीची ही आणि महत्त्वाची गोष्ट आहे की औरंगजेबाने हे शिवलिंग ज्ञानवापी विहिरीत लपवले होते आणि त्यानंतर त्याचा शोध लावून नंतरनं त्याचा जीर्णोद्धार करण्यात आलेला. तर काशी विश्वनाथ कॉरिडॉर दोन हजार एकवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काशी विश्वनाथ कॉरिडॉर विकसित केला, ज्यामुळे मंदिर परिसर अधिक सुव्यवस्थित व भव्य झाला. धार्मिक महत्त्व जर म्हटलं तर त्र्यंबकम तीर्थ, सर्व तीर्थांमध्ये काशी विश्वनाथाला त्र्यंबनक त्र्यंबकम तीर्थ असे म्हटले जाते, कारण तेथे तीन लोकांमधून भूत, वर्तमान आणि भविष्य म्हणजेच भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ येथून परे नेणारी शक्ती आहे. म्हणूनच त्याला मोक्षप्राप्ती. काशी विश्वनाथ भ भगवान शिवाचे दर्शन घेणे, गंगेत स्नान करणे आणि मरण येणे यामुळे मोक्षप्राप्ती होण्याचा विश्वास आहे. त्यामुळे जर तुम्ही कधी काशीला गेला तर तिथे नक्की काशी विश्वेश्वराचे दर्शन घेतल्याशिवाय कुणीही येणार नाही याची मी खात्री देते, कारण तिथे मोक्षप्राप्तीचा एक महत्त्वाचा असा मार्ग आहे. त्यामुळे बहुतेक भाविक हे काशीला नक्की जातात आणि शेवटची इच्छा त्यांची अशीच असते की काशीला जाणे आणि शेवट काशीत करणे किंवा मग काशीच्या गंगेमध्ये पाण्यामध्ये आंघोळ करणे, म्हणजेच काशी विश्वनाथाला भेट देणे. काशीचे विश्वनाथ जे मंदिर आहे हे जगभरासाठी आणि आपल्या हिंदू लोकांचे एक श्रद्धास्थान आहे. इथे दरवर्षी हजारो भाविक येतात आणि जसे की कुंभमेळ्यामध्ये इथे लाखो भक्त दर्शनासाठी येतात आणि खूप गर्दी असते. तर महाशिवरात्री आणि श्रावण महिन्यामध्ये विशेष महत्त्व आहे आपल्या काशीला आणि इथे अगदी शिवरात्रीमध्ये किंवा श्रावण महिन्यामध्ये खूप गर्दी असते. तर अशा प्रकारे आपण काशी विश्वनाथाचे मंदिर आणि त्याची माहिती बघितली आहे. तर काशी विश्वनाथ हे फक्त मंदिर नाही, तर ते हिंदू धर्माच्या श्रद्धा, परंपरा आणि संस्कृतीचे एक प्रतीक आहे. तर अशा प्रकारे आपण जर तुम्हाला माझी माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.